वाडवे साहेबाला येऊ दे बातमी, ते आपल्याला एक्स्ट्राचे पैसे देऊन टाकतात डबल. डबल भत्ता. हा त्याला नाही.
नाही ना.
मी बोलतो त्याला, त्याला नाही.
गेल्या आम्ही सप्टेंबर महिन्यात सुद्धा संप केलेला होता. त्यामध्ये आम्हाला अशी आमची मागणी मान्य झालेली होती की तुम्हाला सात हजार रुपये मानधन, त्यामध्ये वाढ झालेली होती, पण अद्याप आम्हाला ती मागणी मान्य झालेली नाही. त्यामुळे आज आम्ही पुन्हा बारा तारखेपर्यंत संप बारा तारखेपासून संपावर आलेले आहोत. त्यामुळे आम्हाला आम्ही आज हे जेल भरो आंदोलन सुद्धा केलेले आहे. जर आमची मागणी जर मान्य नाही झाली तर असाच आम्ही यानंतर असाच संप चालू ठेवू ठेवू. तसेच आम्हाला जी आर निघा जी आर निघाल्याशिवाय आम्ही आमची आमचा संप मागे घेणार नाहीत. तसेच आम्हाला शासनाने मान्य सुद्धा केले होते की दिवाळीला दोन हजार रुपये बोनस सुद्धा देऊ, ते सुद्धा शासनाने आणखीन मान्य केले नाही. त्यामुळे आम्ही आणखीन बारा तारखेपासून पुन्हा संपावर गेलेलो आहोत. जर हीच अशीच मागणी जर मान्य नाही केली तर या याच्या पुढे आम्ही तीव्र असा संप चालू ठेवू ठेवू.